इंदापूर तालुक्याची आर्थिक राजधानी असा नावलौकिक असणाऱ्या भिगवणच्या बस स्थानकाची खूप मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. पाच तालुके आणि तीन जिल्हे यांचे मध्यवर्ती ठिकाण म्हणून भिगवण गावाचा नावलौकिक आहे. अनेक दर्जेदार शैक्षणिक संस्था या भिगवण आणि भिगवण परिसरामध्ये असल्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय आहे. या विद्यार्थ्यांना प्रवास करण्यासाठी भिगवण बस स्थानक जवळ आहेच. आसपासच्या अनेक गावांची मुख्य बाजारपेठही भिगवण असल्यामुळे भिगवणचे एक विशेष स्थान आहे. पण भिगवण शहराचे प्रवेशद्वार असलेले बस स्थानक आजकाल फक्त नावापुरते उरले आहे. एकेकाळी प्रवाशांनी गजबजून राहणारे हे स्थानक आता स्वच्छतेच्या अभावी, सुरक्षेच्या कमतरतेमुळे आणि पायाभूत सुविधांच्या अभावी नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. बैठक व्यवस्था ही निकृष्ट झाली असून थोडासा पाऊस पडला तरी बस स्थानक मोठ्या तळ्याचे स्वरूप धारण करते. एकीकडे सरकारने महिलांना पन्नास टक्के सवलतीच्या दरात प्रवास अशी योजना आणलेली असल्याने प्रवासामध्ये महिलांची संख्या लक्षणीय वाढलेली आहे. स्वच्छतागृहांची अत्यंत दुरावस्था झाली आहे आणि विशेष करून महिलांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. सर्वत्र घाणीचे साम्राज्य तसेच स्वच्छतागृहे अत्यंत दुरावस्थेत असून त्यातून उगम पावलेली दुर्गंधी परिसरामध्ये पसरत आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरियासारखे आजार पसरण्याची शक्यता वाढली. थोडाच पाऊस पडला तरी स्टँड मोठ्या तळ्यासारखे दिसते, ज्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न अधिकच गंभीर बनला. शहरातील वाढती लोकसंख्या आणि महिला प्रवाशांची संख्या लक्षात घेता त्यांच्या सुरक्षेचा प्रश्नही निर्माण झाला. याशिवाय बस स्थानकामध्ये विशेष करून महिलांसाठी पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची कोणतीही व्यवस्था नाही. यामुळे प्रवाशांना बरोबरच महिला प्रवाशांना देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. अपुऱ्या प्रकाश व्यवस्थेमुळे रात्रीच्या वेळी स्टँड अंधारात गायब झालेले असते, ज्याचा फायदा गुन्हेगारांना होऊ शकतो. बस स्थानक हे भिगवणच्या नावलौकिकाला काळीमा फासत असून भिगवणपासून फक्त पस्तीस किलोमीटरवर असणाऱ्या बारामती शहरातील बस स्थानकाचे रूपांतर हे एअरपोर्ट सारखे झाले असून जवळच असणाऱ्या भिगवण बस स्थानकाची अशी दुर्दशा का, असा दुजाभाव का, असा प्रश्न नागरिकांकडून विचारण्यात येत आहे. भिगवण एस टी स्टँडवर सुमारे तीनशे पन्नास ते चारशे बसेस या दररोज ये जा करत असतात. प्रवाशांची संख्या सुमारे तीन हजार पाचशे ते चार हजारच्या घरात आहे. भिगवण एस टी स्टँडचा अहवाल हा वरिष्ठांना पाठवण्यात आलेला असून येणाऱ्या काळामध्ये स्वच्छतागृहाची दुरुस्ती, आवारात मुरुम टाकणे, बैठक व्यवस्थेमध्ये दुरुस्ती करणे तसेच इतर असलेल्या त्रुटींवर काम करण्यात येणार असल्याचे भिगवण वाहतूक नियंत्रण नंदकुमार राऊत यांनी सांगितले. बस स्टँड हे भिगवण शहराचे प्रवेशद्वार आहे, परंतु सध्याची स्थिती पाहता भिगवण शहराची प्रतिमा खराब होत आहे. ये जा करणाऱ्या नागरिकांना नाकाला रुमाल बांधून जावं लागतंय. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करावी. बॉबी एम थॉमस यांनी म्हटलं आहे की येणारा काळ हा गणपती, नवरात्र, दसरा, दिवाळी सणासुदीचा असल्याने प्रवाशांची मोठी गर्दी होणार. त्यामुळे त्वरित एस टी महामंडळाने भिगवण बस स्थानकातील मुर्मीकरण असेल, शौचालयाची स्वच्छता असेल, पिण्याचे पाणी असेल आणि प्रवाशांसाठी बैठक व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी होत आहे.